मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. याच काही गोष्टी कारणीभूत ठरल्या आहेत सूरज जिंकण्यासाठी, नाहीतर कार्यक्रम अवघड होता. मंडळी, इतिहासात पहिला सूरज असा व्यक्ती असेल जो एवढं महाराष्ट्राच्या प्रेमामुळे जिंकला आहे. गेममुळे नाही तर प्रेममुळे सूरज जे आहे ते महाराष्ट्राच्या जास्त जिंकलेलं आहे. दुसरं कारण आहे मंडळी त्याचं इमोशनल बोलणं. पहिल्या दोन तीन वीकमध्ये जे काही तो त्याच्या आईवडिलाबद्दल या सगळ्या गोष्टी बोलला आणि त्याच्यानंतर जे त्याचे व्हिडिओ इमोशनल म्युझिक लावून व्हायरल झाले, तेवढ्या काही व्हिडिओमुळे महाराष्ट्राचा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. पहिले लोकांना वाटायचं की तो एक छपरी मुलगा आहे वगैरे वगैरे, या सगळ्या दृष्टीनं लोकं त्याच्याकडे पाहत होते. मात्र सूरजची एवढी मोठी इमोशनल साईट आहे हे त्या काही व्हिडिओजमुळे कळालं. तिसरं कारण आहे मंडळी, महाराष्ट्रातले सर्वात मोठे जे इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांनी केलेला सूरजला सपोर्ट. त्यांनी प्रत्येकाने त्याच्या त्यांच्या जे आहे ते इन्फ्लुएन्सर्सनी त्यांच्या त्यांच्या सोशल मीडियाच्या पेजेसला, मग इंस्टा, फेसबुक किंवा यूट्यूब असो, सगळ्यांनी सूरजला वोटिंग करा किंवा सूरज जिंकलाच पाहिजे अशा प्रकारचे हॅशटॅग, अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत, अशा प्रकारच्या स्टोरीज, फीड्स जे आहे ते व्हायरल केले. आणि मंडळी, सूरज जिंकण्याचं सर्वात मोठं कारण जर कोणतं असेल तर ते म्हणजे शोला आलेला टी आर पी. शोला जो five point T R P आला आहे, जो की या सीझनच्या किंवा चॅनलच्या इतिहासातला सर्वात मोठा टी आर पी होता, तो केवळ सूरजमुळे आला आहे. हे काही कारणं आहेत मंडळी ज्याच्यामुळे सूरज जिंकलेला आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं की सूरज का जिंकलेला आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.